नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या टॉपिक संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा काही पर्यावरणीय कायद्यांसंदर्भात. कोणता कायदा कधीपासून लागू करण्यात आला? जलप्रदूषण नियंत्रण कायदा एकोणावीसशे चौऱ्याहत्तर पासून लागू झाला. हवा प्रदूषण नियंत्रण कायदा एकोणावीसशे एक्क्याऐंशी मध्ये, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणावीसशे शहाऐंशी मध्ये, त्यानंतर एकोणावीसशे बहात्तर मध्ये वन्यजीव संरक्षण कायदा लागू करण्यात आला. जैवविविधता कायदा दोन हजार दोन मध्ये, प्राणी क्रूरता अधिनियम एकोणावीसशे साठ मध्ये, राष्ट्रीय वनधोरण एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये, तर राष्ट्रीय पर्यावरण धोरण दोन हजार सहा मध्ये आणि राष्ट्रीय जल धोरण दोन हजार दोन मध्ये लागू करण्यात आलं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Academy या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.